सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक 256 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4590 रुपये, तर सर्वसाधारण दर 4450 रुपये. पुढची बाजार समिती आहे शहादा. आवक 10 क्विंटलची. कमीत कमी दर 4405 रुपये, जास्तीत जास्त दर 4480 रुपये, तर सर्वसाधारण दर 4405 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 9 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4350 रुपये, तर सर्वसाधारण दर 4175 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक 13 क्विंटलची. कमीत कमी दर 4250 रुपये, जास्तीत जास्त दर 4350 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.